नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, आलेलो आहोत न- नवीन नवीन जाधव या भाऊ यांच्या शेतात.
हा.
या ह्यांच्या शेतात आपली पहिलीच भेट आहे. तर नवीन भाऊ, तुम्ही आमच्याकडून औषध आणि खत घेतले होते, तर त्यांचा रिझल्ट कसा आला?
हे बघा, आता हे आहे पाच सहा फूट सहा फूटचं न- झाड. याला बोंड आता, कारण की पाणी पावसाळ्यामुळे तर काय वाटत नव्हतं तर जास्त, पण तरी तुमचं ते खत आणि औषधमुळे खूप काय रिझल्ट आलेला आहे.
हा हा
पूर्ण पूर्ण शेतकरी पूर्ण आता हे चार एकरचं रान आहे, तर चार एकर मध्ये चांगलं चांगलं अं, औषध आणि खत भेटलेलं आहे आम्हाला. पण इतकं काय नाही, अजून जास्त काय प्रयत्न कर- केल्यानंतर जास्त फळ लागणार याला.
हो.
पण आता कसं हे पाणीमुळं थोडं हे होऊ नये आणि तरी जास्त बोंड लागून आहेत.
तरी झाडाला तीस चाळीस बोंड दिसत आहेत आणि पाती पण वीस तीस आहे झाडाला, म्हणजे रिझल्ट चांगला आलेला आहे. हे ऐकून अ, खरंच खूप चांगलं वाटलं की तुम्हाला पीक चांगलं आलं, कारण अ, आम्हाला आमचं ध्येयच असते की नवीन शेतकऱ्याला चांगल्यात चांगलं रिझल्ट देऊन, कारण त्यांनी पण अ, पुढच्या शेतकऱ्यांना सांगतात की आम्ही शेतकरी मित्र कृषी सेवा केंद्र यांच्याकडून बियाणे औषधे घेतले आणि आम्हाला रिझल्ट चांगले आले. हे ऐकून नवीन शेतकरी पण आम्हाला जुटतील, त्या आशेने आपण अ, शेतकऱ्यांना सगळं बी बियाणे औषध आणि खतं देतो. तर अ, धन्यवाद भाऊ, भेटूया आपण पुढच्या भेटीला.